नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. तर आजपासून आपण सुरुवात करतोय ब्लाऊजच्या बेसिक क्लासला. त्यामधील सर्व मेजरमेंट्स तर आपण कव्हर करणारच आहोत, पण ब्लाऊजचा क्लास म्हटलं की बेसिक गोष्टी त्यामध्ये आल्याच. मग त्यावरती अंगावरती माप कसं घ्यायचं किंवा ब्लाऊज जर कस्टमरने मापासाठी दिला तर ब्लाऊजवरून मेजरमेंट कसं घ्यायचं, या बऱ्याच गोष्टी यामध्ये येतात. त्यामध्ये सुरुवातीला आपण पहिलाच पॉईंट कव्हर करणार आहोत की जर कस्टमर तुमच्याकडे ब्लाऊज घेऊन आला मापासाठी तर ब्लाऊजवरून तुम्ही मेजरमेंट कसे घ्यायचे आणि ते पण प्रॉपर कशा पद्धतीने मेजर करायचं सर्व मापे, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करायला अजिबातच विसरू नका. आता आपण ते तर पाहणारच आहोत प्रॅक्टिकली, पण थेरॉटिकलीसुद्धा काही गोष्टी मला तुम्हाला सांगाव्याशा वाटतात की कोणकोणती काळजी घेतली पाहिजे ज्यावेळेस कस्टमर आपल्याकडे मापासाठी त्यांचं ब्लाऊज घेऊन येतं, त्यामध्ये काय काय त्रुटी असू शकतात, कोणते कोणते प्रॉब्लेम्स येऊ शकतात, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला पॉईंट येतो की ज्यावेळेस कस्टमर तुमच्याकडे ब्लाऊज मेजरमेंटसाठी घेऊन येतं त्यावेळेस ते चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. आता चेक करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, ज्यावेळेस कस्टमर ब्लाऊज तुमच्याकडे घेऊन येतं त्यावेळेस तो ब्लाऊज खूप जुना आहे किंवा अगदी कॉटनचा कपडा असेल, टेरिकोट असेल आणि खूप असा खराब झालेला आहे किंवा त्याच्यावरती मेजरमेंट्स व्यवस्थित कळत नाही आहे, अगदीच हुक कुठेतरी गळून पडलेले आहेत किंवा गोट पायपिंग वगैरे निघलेले आहे किंवा कटोरी कुठेतरी निघलेले आहे, असे जर ब्लाऊज असतील तर ते अजिबातसुद्धा मेजरमेंटसाठी घ्यायचे नाही. कारण की जो जुना ब्लाऊज असतो तो वॉश करून करून तो इतका ॲडजस्ट झालेला असतो, त्यामुळे कस्टमरच्या बॉडीमध्ये सुद्धा तो परफेक्ट बसतो. जसं की नवीन कपडा जर आपण घेतला तर बॉडीमध्ये कुठेतरी आपल्याला चुकतो किंवा व्यवस्थित बसत नाही. त्याच पद्धतीने जर तो ड्रेस जुना होत गेला तर छान बसतो, आपल्याला छान कम्फर्टेबल वाटतं. त्याच पद्धतीने तो ब्लाऊज कस्टमरला कम्फर्टेबल वाटायला लागतो आणि त्यांना असं वाटतं की तो ब्लाऊज आपल्याला खूप छान बसतो, त्याच्यामुळे असा जुना ब्लाऊज तो आपल्याकडे घेऊन येतात. सो अशा वेळेस तुम्ही कन्फर्म करायचं की तो ब्लाऊज खूप जुना तर नाही आहे, कुठेतरी त्यांना व्यवस्थित छान परफेक्ट बसतोय पण त्यावरती सुरकुत्या पडलेल्या आहेत किंवा व्यवस्थित त्याचं मेजरमेंट आपल्याला घेता येणार नाही आहे, हातात धरल्यानंतर खूप लूज वाटते. एक डेमोसाठी मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. हा ब्लाऊज जर तुम्ही पाहिला तर खूप जुना आहे, याचं पायपिंग वगैरे सुद्धा निघले आणि पहा हा कपडा तुम्ही जर पाहिला तर कॉटनपेक्षा थोडासा मक्खन मलाई जे सूत असतं म्हणजे मऊ अगदी हाताला सुळसुळीत लागेल असा कपडा आहे, पण खूप जुना ब्लाऊज आहे आणि त्यांनी मला हा मेजरमेंटसाठी दिला होता. त्यांचं म्हणणं होतं की हा ब्लाऊज मला खूप परफेक्ट बसतोय, पण या ब्लाऊजमध्ये समोरचा गळा सातचा आहे आणि त्यांचं चेस्टचं मेजरमेंट जर पाहिलं तर छत्तीसचा आहे. छत्तीस मापासाठी साठचा गळा त्यांना परफेक्ट बसत असेल, पण याला जे आहे ते पायपिंग न करता हात शिलाईची पट्टी केलेली आहे, त्यामुळे मे बी त्यांना ते कम्फर्टेबल वाटत असेल. गळा रुंदीसुद्धा कमी घेतलेली आहे, त्यामुळे शोल्डरसुद्धा उतल उतरत नसतील. सो असा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे जेव्हा पण कस्टमर तुमच्याकडे मापासाठी ब्लाऊज घेऊन येतं त्यावेळेस तुम्ही कन्फर्म करायचं आहे की एकदम नवं कोर कोरं करकरीत जे की त्यांनी आता रिसेंटली एक दीड महिन्यापूर्वी किंवा सहा महिन्यापूर्वी शिवलेलं असेल असं त्यांच्याकडे जे ब्लाऊज आहे ते मेजरमेंटसाठी घ्यायचं, म्हणजे तुम्हालाही मेजरमेंट घेताना प्रॉब्लेम येणार नाही आणि कस्टमरलाही फिटिंगला प्रॉब्लेम येणार नाही. दुसरा पॉईंट म्हणजे जर कस्टमर तुमच्याकडे मेजरमेंटसाठी ब्लाऊज घेऊन येते तरीसुद्धा सेफ साईड, आता आपण म्हणतो एखाद्या कस्टमरचा अंग खूप चोरटं असतं, म्हणजे ब्लाऊज आपल्याला जे काही मेजरमेंट आहे ते लक्षात येत नाही. अशा वेळेस कस्टमर तुमच्याकडे ब्लाऊज तर घेऊन आले आणि त्यांचं म्हणणं आहे की ह्या ब्लाऊजच्या मापानुसारच तुम्ही माझा ब्लाऊज शिवून द्या. त्यावेळेस कस्टमर आपल्यासमोर उभा आहे, आपल्याला त्यांचं बॉडी स्ट्रक्चर दिसतंय की कुठे फॅट जास्त आहे किंवा दंड बारीक आहे, चेस्टचं मेजरमेंट कमी आहे किंवा गळा रुंदी यांना जास्त लागेल कारण की चेस्टचं मेजरमेंट पण मोठं आहे, यांना शोल्डर पण उतरतील कारण की यांचा खांदा खूप खोलगट आहे. अशा वेळेस ह्या गोष्टी तुमच्या जेव्हा लक्षात येतात त्यावेळेस प्रत्येक क्लायंटचं मेक शुअर करून तुम्ही बॉडी मेजरमेंटसुद्धा तुमच्याकडे ठेवायचं आहे. आपल्याला असं वाटतं की ब्लाऊज आपल्याकडे असला की नाही मी परफेक्ट शिवेल याचं मेजरमेंट घेऊन, पण खूप वेळा असं होतं की ब्लाऊजचा कपडा चांगला असतो त्यामुळे त्यांना बॉडीमध्ये तो चांगला पण बसतो. जर जॉर्जेटचा ब्लाऊज वगैरे असेल तर अंगामध्ये कम्फर्टेबल बसतो, कॉटनचा कपडा असेल तर अंगात शिरायला ब्लाऊज प्रॉब्लेम करतो. सो अशा वेळेस काय करायचं, कस्टमर ज्यावेळेस समोर असतो त्यावेळेस फक्त अगदी पाच मिनिटामध्ये तुमचं बॉडीवरती मेजरमेंट घेऊन होतं. ओके, बॉडीवरती मेजरमेंट घेऊन होतं पाच मिनिटामध्ये, त्यामुळे घाईघाईमध्ये पटकन उंची, कंबर, छाती किंवा बाहीची लांबी, दंडघेर, पुढचा गळा, मागचा गळा ही सर्व मेजरमेंट तुम्हाला घ्यायची आहे. सो हा नेक्स्ट पॉईंट आपला होता की बॉडीवरती सुद्धा मेजरमेंट घेणं खूप गरजेचं आहे. तिसरा पॉईंट येतो तो म्हणजे जर त्यांना बोटनेक ब्लाऊज शिवायचे असेल, कॉलरचे ब्लाऊज शिवायचे असतील, बॉय कॉलर शिवायचे असेल, हायनेक शिवायचं असेल, अशा वेळेस आपल्याला शोल्डरचं मेजरमेंट लागतं, पाठीमागचा शोल्डर संपूर्ण किती आहे. सो अशा वेळेस काही वेळेस आपल्याकडे चार्ट असतो की चला छत्तीस मापासाठी एवढं शोल्डर घ्या, अडोतीस मापासाठी एवढं शोल्डर आणि एवढं मुंडा घ्या. तर अशा वेळेस काय करायचं, ज्यावेळेस असे ॲडव्हान्स लेवलचे ब्लाऊज तुम्हाला शिवायला येतात त्यावेळेस कस्टमरचं बॅक शोल्डरचं मेजरमेंट असणं खूप गरजेचं आहे. कारण की आपल्याला ज्यावेळेस समोर क्लायंट असतं, आता माझं माप जरी अडोतीस एकोणचाळीसचं असलं तरीसुद्धा माझे शोल्डर हे अठराचे भरतात, म्हणजे किती मला नऊ, त्याच्या हाफ मला नऊ टाकावं लागेल. सेम अडोतीस मापाचं जर दुसरं कस्टमर आलं तर असं गरजेचं नाही की त्यांचं शोल्डरसुद्धा अठराचं असेल, मे बी त्यांचं सतराचं असेल, सोळाचं असेल, वीसचं असेल. सो हे सुद्धा त्रुटी याच्यामध्ये जाणवतात. सो त्यामुळे तुम्हाला मेक शुअर करून घ्यायचं की कस्टमरचं ब्लाऊज ज्यावेळेस समोर ब्लाऊज शिवण्यासाठी येतात, boat neck, high neck, collar किंवा बाकी एक्सेट्रा कोणतेही असो, त्यावेळेस कॉलरचं माप घेण्यासाठी तुम्हाला त्यांचं शोल्डरचं मेजरमेंट लागणार आहे. त्यामुळे आठवणीने तुम्ही त्यांचं शोल्डरचं माप जे आहे ते घ्यायचं आहे. हा तिसरा पॉईंट झाला. त्यानंतर last but not the least एक लास्टचा पॉईंट मला तुम्हाला सांगावासा वाटतो. ज्यावेळेस क्लायंट आपल्याकडे येतं त्यावेळेस त्यांची रिक्वायरमेंट जी असते ती त्यांना माहीत असते की मला आता कटोरी ब्लाऊज शिवायचा आहे किंवा प्रिन्सेस कट शिवायचा आहे, टू पीस कटोरी शिवायचा आहे, आणि जे त्यांनी ब्लाऊज मेजरमेंटसाठी आणले ते त्यांच्याकडे कटोरी असेल. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, कटोरी ब्लाऊज असेल, पण आता जसं की लेटेस्ट ब्लाऊज जो कोणी क्लायंट येईल त्यांना प्रिन्सेस कट शिवायचा आहे, बोटनेक ब्लाऊज शिवायचा आहे, त्यावेळेस त्यांना काय वाटतं की हा कटोरी ब्लाऊज मला एकदम परफेक्ट बसतोय, माझा दोन तीन वर्षापूर्वीचा ब्लाऊज आहे, पण आता मला प्रिन्सेस शिवायचा आहे. सो त्यांचा माइंड सेट असतं की नाही हा कटोरी ब्लाऊज मी सुरुवातीला घालत होते पण आता मला प्रिन्सेस कट शिवायचा आहे, आणि त्यांनी मेजरमेंटसाठी कोणता ब्लाऊज आणला आहे कटोरी ब्लाऊज. त्यावेळेस तुम्ही काळजीपूर्वक लक्ष देऊन पाहायचं आहे की त्यांनी जो मापाला ब्लाऊज आणलेला आहे त्यांना जर प्रिन्सेस कट शिवायचा आहे आणि ते घेऊन आलेत कटोरी ब्लाऊज, अशा वेळेस त्यांना जर प्रिन्सेस कट शिवायचा असेल तर त्यांचं मापाचं ब्लाऊजसुद्धा प्रिन्सेस कट पाहिजे.
कारण की कस्टमरला हे जे कोणाचं व्हर्च्युअली पाहतात ते की ह्या ह्या जे कोणी मॉडेल असतील किंवा समोर त्यांचे नातेवाईक असतील त्यांनी प्रिन्सेस कट घातला आणि छान वाटतोय तर मला सुद्धा असा शिवावा असं वाटतोय. सो त्या ज्यावेळेस पहिल्यांदा तो ब्लाऊज वेअर करतील त्यावेळेस त्यांना असं नाही की कम्फर्टेबल वाटेल असं नाही. आता बरेच क्लायंट असतात जे माझ्याकडे आल्यानंतर कटोरी ब्लाऊज असतात, मी त्यांना फोर टक्स सजेस्ट करते की ठीक आहे चेस्टचं मेजरमेंट मोठं आहे तर तुम्ही एकदा फोर टक्स घालून बघा, फिटिंगला छान बसतो, पफ चांगला येतो. कटोरी ब्लाऊजचा कधी कधी काहींना जास्त टक्स आवडत नाही, काहींना कटोरीच व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे मी फोर टक्स अशा वेळेस त्यांना सजेस्ट करते. पण जर त्यांना कटोरी घालायची सवय असती, दैनंदिन लाईफमध्ये जर ते रोजच ब्लाऊज घालत असतील आणि कटोरी ब्लाऊजवरून जर त्यांना आपण फोर टक्स ब्लाऊजमध्ये शिफ्ट करतोय तर असं नाही की त्यांना त्या ब्लाऊजमध्ये लगेच कम्फर्टेबल वाटेल. मे बी त्यांना असं वाटेल की हे ब्लाऊज मला कम्फर्टेबल बसत नाही आहे किंवा त्यांना आपसूक असं वाटेल की नाही ह्या ब्लाऊजमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, मला कम्फर्टेबल वाटत नाही आहे किंवा चांगलं वाटत नाही असं सुद्धा होतं. त्यामुळे तुम्ही सुरुवातीला त्यांना सांगा, ती जनरल आयडिया द्या की तुम्ही हा ब्लाऊज घेऊन आलाय, पहिल्यांदा शिवताय, त्यामुळे थोडंसं तुम्हाला वाटेल, पण नंतर एकदा सवय झाली की ह्या गोष्टीचं काही वाटत नाही, छान बसेल. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बाजूने काही प्रयत्न करा, त्यांनाही चांगला बसेल आणि त्यांनाही आवडेल. त्यामुळे कस्टमर कम्फर्टेबल आहे की नाही हे सजेस्ट करणं खूप महत्त्वाचं आहे की तुम्हाला ब्लाऊज कसा बसेल, कसा येईल किंवा तुम्ही पहिल्यांदा शिवता आहेत का नाही हे सुद्धा त्यांना विचारून घ्या आणि त्यानंतरच मग मेजरमेंट घ्यायला स्टार्ट करा. तर चला, हे होतं थेरॉटिकल तीन चार गोष्टी. आता प्रॅक्टिकली मी तुम्हाला दाखवते की ब्लाऊजचं मेजरमेंट जर कस्टमर ब्लाऊज तुमच्याकडे घेऊन येतो तर कशा पद्धतीने घ्यायचं ते पाहूयात. चला,
प्रॅक्टिकली आपण मेजरमेंट कसं घेणार आहोत ब्लाऊजवरती हे सर्व पाहणार आहे. तर सुरुवातीला तुम्हाला काही गोष्टी लागणार आहेत, जसं की कस्टमरची उंची, छाती, आता एक नंबर आणि दोन नंबर ही काय कन्सेप्ट आहे पुढे तुम्हाला पाहायला भेटेल. त्यानंतर कंबर, बाही, दंडघेर, पुढचा गळा, मागचा गळा, मुंडा, शोल्डर आणि शोल्डर पट्टी. आता हे जे काही सात ते आठ मेजरमेंट आहे हे बेसिक मेजरमेंट तुम्हाला लागणार आहे. सगळ्यात वरती कस्टमरचं नाव तुम्हाला लिहायचं आहे, त्यानंतर कोणत्या डेटला तुम्ही त्यांना ब्लाऊज देणार आहोत, ह्या सर्व ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या दोन्ही तर वरती लिहिल्यात. आणि त्यानंतर जे काही मेजरमेंट आपल्याला लागणार आहे ते मी खालच्या दिशेने इथे नोट डाऊन केलेले आहेत. तर चला आता मेजरमेंट कसं घ्यायचं ते आपण पाहूयात आणि साईड बाय साईड इथे मेजरमेंटसुद्धा नोट डाऊन करूयात.